नमस्कार मंडळी, गणेश जयंती स्पेशल तांदळाच्या उकडीचे मोदक अगदी सारणाचे आणि पिठाचे परफेक्ट प्रमाण इथे मी सांगितलेले आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण नक्की पहा. तुम्ही बघू शकता मस्त असे मऊसूद आपले हे तांदळाचे मोदक तयार झालेले आहेत. चला तर मग त्यासाठी कढईमध्ये एक चमचा इथे मी तूप घातलेला आहे. त्यामध्ये खिसून घेतलेलं एक वाटी गूळ घालायचा आहे. एक दोन मिनटं गूळ छान असं परतून घ्यायचं आहे तुपावर. अगदी अर्धवट विरघळल्यानंतर त्यामध्ये आपण दोन वाटी ओला खोबऱ्याचा खीस घालणार आहे, म्हणजे खवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता अर्धवट असा आपला गूळ विरघळलेला आहे. गूळ शक्यतो खिसून किंवा कापून घ्यावा. आता त्यामध्ये दोन वाटी ओलं खोबरं हे परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी गुळासाठी दोन वाटी ओलं खोबरं. हे बघा, आता तीन चार मिनटं छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ आणि जे खोबरं आहे ते छान असं एकजीव होईल, मिळून येईल. हे बघा, पहिल्यांदा तुम्हाला हे सारण आहे ते थोडंसं कोरडं वाटेल, पण जसं जसं आपण मिक्स करू तो गूळ जो आहे तो छान खोबऱ्यामध्ये एकजीव होतो आणि रंगही सुरेख येतो सारणाचा. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे सारणाला, पण घाबरण्याचं काहीच कारण नाही. आणखीन दोन तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी छान दोन तीन मिनटं आणखीन परतल्यानंतर टोटल इथे मला चार ते पाच मिनटं लागलेली आहेत. रंगही सुरेख आलेला आहे, जवळजवळ तयार झाले. जायफळ पावडर घालूया. हे बघा, अगदी सुटसुटीत आपलं हे सारण तयार झालेलं आहे. लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे सारण आहे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि कढई पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये आपल्याला उकड काढायची आहे. आता या सारणासाठी आपण दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूयात आणि अगदी अर्धा चमचा इथे आपण साजूक तूप घालायचं आहे, जेणेकरून आपले जे मोदक आहे त्यांना छान अशी चकाकी येते. हे बघा, अगदी दणकून अशी उकळी आणायची आहे पाण्याला आपल्याला. उकळी छान आली की आपली उकडही छान अशी शिजते. आता दोन वाटी पाण्यासाठी दोन वाटी इथे मी तांदळाचं पीठ घालणार आहे आणि अशा पद्धतीने आपण चमच्याच्या मागच्या साईडने आपण छान असं ही उकड आहे ती हटून घ्यायची आहे, जेणेकरून एकही गुठळी होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ हटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने हटून घेत आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित अशी सगळ्या बाजूनी मिक्स होईल अशा पद्धतीने आपण ही मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी उकड मी मिक्स करून घेतलेली आहे. दोन वाटी पाण्यासाठी दोन वाटी तांदळाचं पीठ ही अगदी परफेक्ट प्रमाण आहे उकडीसाठी. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तीन ते चार मिनटं झाकण ठेवून वाफ आणायची आहे, जेणेकरून आपली उकड आहे ती छान अशी शिजेल.
हे बघा, तुम्ही बघू शकता तीन चार मिनटं झालेली आहेत, मस्त आपली उकड शिजलेली आहे. आता आपण चेक करूया आपली उकड व्यवस्थित शिजली आहे की नाही ते. मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने चेक करायचं ते. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छोटीशी गोळी होती का ते पाहायचं आहे. छोटीशी गोळी होते म्हणजे परफेक्ट आपली उकड तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अगदीच खाली पीठ लागले असेल तर ते घ्यायचं नाही. आता संपूर्ण उकड आहे ती एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेली आहे. खूप गरम आहे, अगदी थोडीशी आपण थंड करून घेणार आहोत. हाताला सोसवेल इथपर्यंत थंड झाली की आपण पाण्याचा हात घेऊन छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. एक तीन चार मिनटं झालेली आहेत, अगदी थोडंसं हलकंसं थंड झालेलं आहे. पाण्याचा हात घेऊन छान असं पीठ मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता पीठ गरम आहे पण पाण्याचा हात घेऊन आपण मळून घ्यायचं आहे. खूप थंड होऊन द्यायचं नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान पीठ मळाल तितके छान असे आपले मोदक तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान असं मऊसूद आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. बघतानाच तुम्हाला समजत असेल मस्त पीठ मळून झाले. आता लगेचच मोदक कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हातावर गोळी करून घ्यायची आहे. थोडंसं तेल घेऊया हाताला, म्हणजे हाताला पीठ चिटकणार नाही. व्यवस्थित छान अशी गोळी करून घेतलेली आहे. आता बोटाच्या मदतीने खोलगट असा खड्डा करून घ्यायचा आहे मधल्या साईडने अशा पद्धतीने, आणि अंगठा आणि बोटाच्या मदतीने छान अशी पारी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ हवी तितकी पातळ अशी आपली पारी तयार होते मस्तच. हे बघा, जितकी पातळ कराल तितकी छान अशी आपली ही पारी तयार होते आणि मोदकही खायला खूप छान असे लागतात. हे बघा, अगदी पातळ ही पारी करून घेतली आहे मी आणि खोलगटही झाली आहे. आता त्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आहे मोदकाचं, आणखीन थोडं लागेल. भरपूर असं सारण भरल्यानंतर अशा पद्धतीने पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या पाकळ्या इथे मी करून घेते. अगदी नवशिके असेल त्यांनासुद्धा जमेल इतक्या सोप्या पद्धतीने बघा पाकळ्या पडतायत. आणि अगदी पाण्याचा हात घ्यायचा आहे थोडासा आणि अशा पद्धतीने मोदक बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी पटकन आपला असा मोदक तयार झालेला आहे छानच. तुम्ही बघू शकता मस्त अगदी सोप्या पद्धतीने अगदी कुणालाही जमेल इतका छान आपला हा तांदळाचा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक आता मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त आपले एकवीस असे मोदक तयार झालेले आहेत आणि एक करंजीसुद्धा मी केलेली आहे. करंजीचं शूटिंग करायचं राहून गेलं त्यासाठी खरंच सॉरी. आता चाळणीला आपण तेल लावून घेऊया आणि हे मोदक आहेत ते त्यामध्ये आपण ठेवायचे आहेत. मला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा होता म्हणून मी अगदी छोटे छोटे मोदक केलेले आहेत. तुम्ही बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये अगदी छोटे छोटे माझे एकवीस मोदक आणि एक करंजी झालेली आहे.
आता दहा मिनटं आपण वाफवून घ्यायचे आहेत मोदक. आता गॅसवर एका टोपामध्ये दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे, त्यावर चाळण ठेवायची आहे आणि झाकण ठेवून दहा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत मोदक. तुम्ही बघू शकता मस्त असे मोदक छान वाफवून झालेले आहेत. अगदी थोडेसे थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त अगदी मऊसूद आपले तांदळाचे मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.